सोनवलकर साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते
मी सागर चव्हाण बोलतोय, पत्रकार, लोकशाही भारत संपादक.
नमस्ते.
आपला व्हिडिओ व्हायरल झालाय खूप सोशल मीडियावरती, तर तुमची दुसरी बाजू ऐकून घेण्यासाठी मी कॉल केला.
हो हो, बर बर. तो झालाय व्हायरल. माझा घरगुती कार्यक्रम होता आणि मित्रमंडळी नातेवाईक आले होते.
बर.
आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर आम्ही आपलं संध्याकाळचा गप्पाही मारत बसलो होतो.
हां.
त्यात आपलं गाणी बिणी लावली होती.
बर बर.
झालं त्यात मुलंही नाचली ती. मलाही त्यात बोलवलं बाबा, ओढलं तर त्यात मी नाचलो या.
हम्म. त्यामध्ये ह रामराजे ह रणजित दादा असं ऐकायला येतंय.
नाही नाही, ते काय झालं होतं माहिती आहे का, त्यात ते एक पोपटराव साळुंके माझा मित्र होता आणि ती खासदार साहेबांच्या गटाचं.
बर.
मी त्यावेळी हा जुना व्हिडिओ आहे, आत्ताच टायमिंगचा आहे, एक पाच हा जुना आहे, जुना आहे, साधारणतः निकालाच्या दरम्यानचा या.
हां हां. जुना आहे का? साधारण किती?
हा निकाल लागल्यानंतरचा आहे.
हम्म, हम्म.
आणि मी त्यावेळेस ह्या गटात होतो ना, महाराज साहेबांच्या गटात होतो, राष्ट्रवादीमध्ये.
हम्म. बरोबर.
त्यामुळे ती त्यांना खासदार म्हणून आणि मला महाराज म्हणून असं ती हे करत होती.
होय का?
हां हां हां.
आता तुम्हाला कसं धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखतात, फलटण तालुक्यातील एक चांगले नेते, मोठे नेते म्हणून <clears throat> ओळख आहे आपली.
हो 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 हां
सातारा जिल्ह्यातले मोठे नेते म्हणून ओळख आहे. सातारा जिल्हा परिषदेचे तुम्ही आपण माजी अध्यक्ष आहात.
हो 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 हो.
असं मीडियावरती असं हे वाटतंय ना जरा तुमच्याबद्दल व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही दादा, आता तो तो घरगुती कार्यक्रम होता आणि मलाही जबाबदारी आहे. मी काय असं काय बाहेर कुठं जाऊन <laughs> नाचलोय किंवा काय असं वाईट आहे असं भाग नाही.
हम्म, हम्म.
आमच्या समाजात जागरण गोंधळ यात्रा ही असते त्या. आणि धनगर समाजात कसं आहे माहिती आहे का, आमच्या धनगर समाजाचं एक देवदेवतांचं वैशिष्ट्य, पुजारी हा आमचाच असतो आणि खंडोबा आमचा देव आहे की नाही, खंडोबाला धनगराचीच मुलगी मुरळी म्हणून सोडली जाते, धनगराचाच वाघ्या म्हणून मुलगा सोडला जातो.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
नाच गाणं हे प्रत्येक धर्मात चालतं या, याचं काही एवढं हे नाही.
हम्म, हम्म.
आणि असं
राजकीय दोषापोटी व्हिडिओ व्हायरल झालाय का, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आता कसं आहे, त्यावेळी काही मी ह्या गटात होतो त्यामुळे काही राजकारण म्हणून मी जेवायला माझ्याकडे बोलवलेली नव्हती मी.
हम्म, हम्म.
आता त्यातलं त्यातलं एखाद्यानं रेकॉर्डिंग के शूटिंग केलं, त्याला कुठेतरी नेत्याची सहानुभूती मिळवायची म्हणून जर त्यानं ते केलं असेल की बाबा आता मी पार्टी बदलली, पक्ष बदलला, आठ दहा दिवस झालं माझ्या विरोधात, म्हणजे मूळ पार्टी ही देशापोटी बोलतच राहते, करतच राहते आणि कोणीही खर्च करणारच की त्या ह्याच्यातून बाबा एखाद्या कार्यकर्त्याने किंवा एखाद्याने समव ठरवलं असेल की आपण हे दाखवून बाबा ह्याची कुठेतरी सहानुभूती मिळवावी, संधी मिळवावी, असं काय अशा उद्देशाने झाला असेल असं मी
बर. हां हां. आता ज्यांनी व्हिडिओ ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला राग?
नाही. आता कसं आहे असं का राग आणि फार लई करण्यात हे नसतं, माणसानं कर्तृत्वानं दाखवायचं असतं. असल्या खाडाखोडी करून आणि एखाद्याचं वाईट चितून आणि एखाद्याच्या वैयक्तिक जीवनात हस्तक्षेप करून हे शेवटी काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे सगळ्या गोष्टी मी जाणणार आहे.
बरोबर.
आणि
आपण एक शिक्षक पण आहात ना, तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला होता.
हो हो आहेच ना, बरं का.
हम्म. मग आता खाजगी आता तुमच्या आयुष्यातला असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
आणि असे काही एवढं हो हो आणि राजकारणात असं परिणाम भोगावं लागतं, तर संघर्ष करावा लागतो. चांगलं कोण म्हणत नाही, कोण चांगलं म्हणतो, कोण वाईट, आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं.
हम्म.
काही सहजासहजी सगळ्या गोष्टी नसते त्या.
म्हणजे तुमचा तो अ, खाजगी कार्यक्रम होता घरगुती, ते घरीच झालेलं आहे, घरचंच आहे का तो व्हिडिओ?
हो हो घरगुती, हो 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 घरगुती कार्यक्रम आहे तो.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
आता ते झाडं हे सगळं दिसतंय सगळं. आणि रात्री संध्याकाळचं झालं होतं, निवांत गप्पा मारत बसलो होतो.
हम्म. हा हा.
कोणाच्या काही ध्यानी मनी नव्हतं किंवा की कोणी ते शूटिंग केलं असेल, करत असेल असंही काही नव्हतं.
हम्म, हम्म.
ते आनंदात खेळीमेळीत होतं.
बरोबर.
करणारा नाही केलं त्याला काय त्यात आनंद मिळवायचा असेल मिळवल त्याचं काय.
हो.
पण माझं एक मत आहे की असं खाजगी जीवनात करू नये.
बरोबर.
आणि ह्यातून काय फार मोठं लई लोकमत मिळतं, लोकप्रियता वाढती, अशातलाही भाग नाही.
हम्म.
होईल चार दिवस बदनामी, काय आता लोकांना कोण चांगलं म्हणणार कोण वाईट म्हणणार ते काय
हम्म. बरोबर.
शेवटी हां लोकशाही आहे.
चालतंय चालतंय चालतंय. धन्यवाद. लोकशाहीचे आपण लोकशाही भारताशी बातचीत केली.
चालतंय,
धन्यवाद.
धन्यवाद. लोकशाही भारतचा मी मनपूर्वक आभारी आहे. तुम्ही मला माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
Okay, welcome.